नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
कांदिवलीमध्ये भारतीय जनता पार्टी उत्तर मुंबईद्वारा रोजगार मेळावा संपन्न झाला. कांदिवली पश्चिममध्ये भारतीय जनता पार्टी उत्तर मुंबईद्वारा तरुण तरुणींसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन उत्तर मुंबई भाजपा जिल्हा महामंत्री निखिल व्यास यांनी केले होते. मंगळवार दिनांक 4 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजता समता क्रीडा भवन, MG cross road number 1, Sainagar, Kandivali पश्चिम या ठिकाणी आयोजित केलेल्या रोजगार मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्याचे उद्घाटन भाजपा जिल्हा अध्यक्ष गणेश खणकर व भाजपा चारकोप विधानसभा अध्यक्ष बाळा तावडे यांनी केले. या प्रसंगी जिल्हा महामंत्री निखिल व्यास यांनी गणेश खणकर व बाळा तावडे यांना पुष्पगुच्छ व शाल देऊन सन्मानित केले. यावेळी निखिल व्यास यांनी उपस्थित युवक युवतींना सांगितले की मुंबईमधील वाहतुकीचे नियम पाळून, मुंबई स्वच्छ ठेवून बाईकवरून तुम्ही काम करायचे आहे. ऑनलाईन कामाची सुरुवात उद्यापासून होईल. तर जिल्हा अध्यक्ष गणेश खणकर यांनी सांगितले की छोट्या छोट्या कामातून तुम्ही नोकरीची सुरुवात करा, ही चांगली संधी तुम्हाला आहे. चारकोप विधानसभा अध्यक्ष बाळा तावडे यांनी आलेल्या युवक युवतींना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. नामवंत कंपन्यांमध्ये रोजगाराची संधी, मोफत रजिस्ट्रेशन आणि मार्गदर्शन शिबिर, स्किल ट्रेनिंग आणि करिअर काउन्सेलिंग, 300 युवकांना मोफत ई बाईक, 500 युवकांना तात्काळ नोकरीची संधी अशी वैशिष्ट्ये या रोजगार मेळाव्याची होती. शेवटी 450 युवकांना या प्रसंगी रोजगार उपलब्ध करून दिला गेला, असे महामंत्री निखिल व्यास यांनी सांगितले.
मैं गणेश लायकर जी से विनती करूं, उसके पहले गणेश जी को आप सबको कार्यक्रम के बारे में बताना चाहूंगा। जैसे ही मैंने वीडियो में बताया कि मेरे घर पे वो आए क्या राइडर, मेरे घर पे एक राइडर आए थे, उन्होंने बोला कि अरे निखिल सर आप यहाँ रहते हो? तो मैंने अरे आप मुझे पहचानते हो? बोलते अरे सर मैं तो आपका फैन हूँ, आपका हर कार्यक्रम देखता हूँ। तो मैं बहुत खुश हो गया, मुझे लगा मैं तो एकदम महाराजा हूँ। मैंने एक काम करो, आप मुझे अपना रेज्यूमे भेजो, मैं आपको अच्छी नौकरी लगाता हूँ। मुझे ऐसा लगता था राइडर होना ही अच्छी नौकरी नहीं होगी। तो उसने बोला हाँ सर मैं भेजता हूँ रेज्यूमे, मुझे मदद करना। मैंने अभी कितना कमाते हो? बोलता है सर 35-38 हजार कमाता हूँ, अभी इंडिया पाकिस्तान का मैच आ जाता है तो 40,000 तक कमा लेता हूँ। मैंने सुन दोस्त, बिल्कुल भी मुझे रेज्यूमे मत भेजना, 10वीं पास में 40,000 से अच्छी नौकरी मैं तुझे दिला नहीं पाऊंगा। और फिर मैंने स्टडी किया फ्लेक्सी फ्लीट्स के शिवम भाई, शिवम भाई मंच पे है ना, शिवम नील, नील भाई, तो मैंने शिवम से बातचीत की, हमने बोला ये लोगों तक पहुंचाना चाहिए। तो हमने सबसे ज्यादा उसमें क्या प्रॉब्लम आता है, तो बहुत लोगों के पास बाइक नहीं है, तो हमने बोला उनको बाइक की सुविधा देंगे। अब मैंने जब बैनर पे फ्री बैनर बाइक लिखा तो गणेश जी मुझे इतने कॉल आए कि अरे फ्री में, फ्री में। मैं आपको पूछना चाहता हूं, अगर आप एक घर चलाते हैं, परिवार चलाते हैं, लेडीज बैठे हैं, क्या आपको चाहिए आपका हस्बैंड विदाउट काम किए उसको फ्री में खाना मिलना चाहिए घर पे? कोई महिला को भी फ्री में घर पे खाना मिलना चाहिए? तो फ्री में बाइक है और उसका क्या लॉजिक है वो भी मैं आपको बताता हूं। जिनके पास बाइक है।
मुंबई कांदिवली प्रतिनिधी भारत कवितके।
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.